राधे राधे. आज आहे नवनाथ पोथी पारायणची समाप्ती. तर आज सकाळचे वाजलेले आहे साडेसहा आणि मी माझं सगळं आंघोळ वगैरे करून इथं वरती आलेली आहे. आता जे आपलं पारायण आहे तर तिथे मला क्लिनिंग करायचे आहे. आज करणार आहे इथे हो, त्याच्यासाठी एक महाराज येणार आहेत आणि नऊ मुलंही जेवायला बोलवायचे आहेत. तर मग त्याच्यामुळे पटपट आवरून मग स्वयंपाकालाही आईला थोडी मदत करायची आहे, म्हणून मग मी आता आलेली आहे वरती आणि आता करणार आहे इथे सगळं क्लीन. आणि मग नंतर माझे जे अध्याय आहे वाचायचे.
आज मी सकाळी साडेपाचलाच उठलेली आहे आणि चला आता मी तुम्हाला दाखवणार आहे आजचा माझा दिवस कसा होता, मी काय काय कामं केले, पूजा कशी झाली, जेवायला कोण कोण आलं आणि सगळं काही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे घरी आल्यापासून मी पहिल्या वेळेस एवढ्या सकाळी उठले तर खूप छान वाटत होतं, खूप फ्रेश पण वाटत होतं. मग सकाळी मी थोड्या वेळ फिरले पण आणि नंतर थोडीशी आईला मदत केली आणि सकाळी उठल्या उठल्या एवढं छान वातावरण. आणि मग तुम्हाला जसं सगळ्यांना माहितीच आहे मला चहा तर किती आवडतो. मग सगळ्यात पहिले मी घेतलेला आहे इथे चहा. आता नंतर मी माझी आंघोळ केलेली आहे आणि माझं सगळं आवरलेलं आहे. मग आता वरती जाऊन ते जे पूजा आहे तिथे सगळं आता मला क्लीन करायचं आहे. तर ही आपली कालची पूजा आहे, रांगोळी वगैरे हे कालचं आहे. तर इथे आता एकदम सगळं स्वच्छ झाडून पुसून घेऊन मग मला व्यवस्थित एकदम चांगली अशी इथे रांगोळी काढायची आहे.
आल्या का?
हो.
सात वाजता येता का?
नाही, येते लवकर, इकून आले झाडून.
आले का?
हम्म. उबाळे मॅडमचं, मोठा भाभीचं.
त्यांचं पण आहे का?
हा.
मग लवकर यायला लागत असेल.
हा, आजीचं झाडून दिले.
हम्म.
ह्या आपल्या झाडून पुसून घेणाऱ्या मावशी आलेल्या आहे, त्यांच्याशी मी थोड्या गप्पा मारल्या. पण आज थोड्याशा लवकर गप्पा आटोपल्या, कारण त्याच्यासाठी तर आज वेळच नव्हता. मग थोडंसं गप्पा मारून त्यांनाही कामं होती, मग त्याही पटकन गेल्या. आणि मग मी माझी लागलेली आहे रांगोळी काढायला. म्हणजे त्यांच्याशी गप्पा मारत असताना पण माझं काम हे सुरूच होतं, कारण मला माहिती आहे नंतर नंतर किती गडबड होणार आहे ते. मग मी माझी रांगोळी काढायला लागलेली आहे आणि नंतर ही आता माझी अशी रांगोळी काढून झालेली आहे. फास्ट जेवढी रांगोळी म्हणजे जे काही डिझाईन मला सुचली ती मी पटपट काढलेली आहे. नंतर रांगोळी झाल्यानंतर व्यवस्थित सगळी पूजा करून मग माझं जे अध्याय वाचायचे राहिले होते ते मी आता वाचत आहे. आणि याचं झालं असं की पारायण हे सात दिवसाचं होतं, पण याची समाप्ती आली गुरुवारी. मग समाप्ती ही गुरुवारी नको करायला असं आम्हाला एका महाराजांनी सांगितलं, एका ब्राह्मणांनी सांगितलं. म्हणून मग सातव्या दिवशी समाप्ती न करता मग ही करायला लागली नवव्या दिवशी, कारण नेक्स्ट डेला म्हणजे आठवा दिवस येत होता, मग आठव्या दिवशी पण करू शकत नव्हतो. मग डायरेक्ट नवव्या दिवशी आम्ही समाप्ती केली. मग म्हणजे मी हे पारायण सात दिवसाचं ते मी नऊ दिवस वाचलं. नंतर आता आईची ही स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. सकाळपासूनच ती कामाला तिच्या लागलेली आहे. बरंच काही तिचं स्वयंपाकाचं हे झालेलं आहे, कारण बरेच लोक आज जेवायला आहेत. आणि पूजेचं जे सामान आहे मी पण सकाळी साईडला बरंचसं काढून ठेवलेलं आहे, ते आता मी वर घेऊन जात आहे. तर आज काय खाली वर खूप जास्त चकरा होणार आहेत आणि आता रात्री चांगलेच पाय हे दुखणार आहेत. तर आईने बरंचसं स्वयंपाक आता आटोपलेला आहे. तर जेवणासाठी जे नऊ मुलं सांगितलेले आहेत तर त्यांना जेवण्या जेवणासाठी म्हणजे ते स्पेसिफिक जेवण सांगितलेली सांगितलेलं आहे की हरभऱ्याच्या घुगऱ्या, खिचडी, आणखी उडीद वडे हे त्या जेवणामध्ये कंपल्सरी करायचेच आहे. मग बाकी तुम्ही दुसरं काहीही करू शकता. मग आम्ही बनवणार आहे खीर, वरण भात, चपाती, बा भजे पापड. तर एवढं सगळं आज बनवायचं आहे. ते नऊ मुलं तर आहेच, पण आत्याच्या घरचेही म्हणजे आत माझ्या आत्याही इथेच राहतात, याच गावात राहतात. तर मग आत्याचीही सगळी फॅमिली इथे जेवायला येणार आहे. म्हणून मग आता बराच काय स्वयंपाक हा करायचा आहे. तर मग मी माझं पूजेचं तर सगळं आवरलेलं आहे आणि मग मी आईला इथे थोडीशी मदत करते आहे स्वयंपाक. माझी जी वहिनी आहे आत्याची सून, तीही हेल्प करायला येणार आहे. तर मग आता त्या येऊपर्यंत मी थोडीशी मदत करते. आणि गणेश भैया गणेश भैयानी आता म्हणजे दहाच वाजले असतील, पण तोपर्यंत भरपूर कामंही केलेली आहेत. आणि मग त्यांना नंतर ऑफिसला पण जायचं, मग त्याच्या पहिलेच त्यांनी पटपट जी काही त्यांची कामं होती ती सगळी त्यांची करून झालेली आहे.
तुम्हाला चहा टाकू थोडा?
हम्म, आता मला काय करतो, फोन करा काय.
आज आहे उपवास, कारण आज ते होम होऊपर्यंत आणि जे नऊ मुलं आहेत त्यांना जेवून जाऊपर्यंत आम्ही तर कुणी जेवणार नाही आहे. पण मला आताच भूक लागलेली आहे, तर मग आता कुठे काय खात बसणार, कुठे काय नाश्ता करत बसणार, म्हणून मग आता मी घेणार आहे चहा. ऑलरेडी दोन वेळेस चहा घेतलेला आहे, तर आज माझी चहा घ्यायची खूप मजा आहे.
जेवायला लगेच बसायचंय. हॅपी बर्थडे तुमचंच आहे ना?
Thank you. नाही, दुसऱ्या कोणाचं
मला मला वाटलं दीपा वहिनीचं आहे, कन्फ्युजन होतं. आता लक्षात आलं, म्हटलं आज बर्थडे, आता आज काही खरं नाही. फोन पहिले सायलेंट वर करून ठेवा.
काही खरं नाही. त्यामुळेच वेळ गेला एवढा वेळ. हा,
पाहुणे आले का?
पाहुणे नाही, पाहुण्या जरा निवांत आहे आम्ही कालपासून. पाहुण्या नाही.
चहा घ्यायचा आहे?
नका नको नको, आता नाही का.
थोडस दोन मिनिट लवकर आले असते.
राहू दे, नको, तेवढाच दे, थोडासा अर्धा अर्धा.
मी म्हणत होती.
तुला घ्यायचा का ते?
किती एवढं काय हो, मला भूक लागली मग.
तेवढा तुला घ्यायचा का?
ही आहे माझी वहिनी संगीता वहिनी, ह्या माझ्या आत्याच्या मोठ्या सूनबाई. तर आई यांची सकाळपासून खूप वाट बघत होती, कारण आईला माहिती आहे ही आली, संगीता आली की ती पटपट सगळे कामं आवरणार आहेत म्हणून. आणि असं असंही आई एकटी म्हणजे काय काय आवरणार होती, मी तर काय वरची कामं इकडे तिकडे वाढणं हे ते करणार आहे, पण मग स्वयंपाकाला आईला मदत ह्याच करणार होत्या, म्हणून आईने कालपासून त्यांना सांगितलेलं आहे की तू सकाळी लवकर ये, लवकर ये म्हणून. तर मग त्या बऱ्यापैकी त्यांचं आवरून आलेले आहेत. आणि आणखी एक वहिनी आहे, म्हणजे आत्याची दुसरी सून, पण आत्याची तब्येत बरी नाही आहे, म्हणजे त्यांना जागेवरच जेवायला वगैरे सगळं द्यायला लागतं, मग घरी कुणी नाही आहे म्हणून मग त्या येणार आहे थोडंसं लेट. मग आता ह्या संगीता वहिनी आलेल्या आहे आणि यांचं काम पण खूप फास्ट आहे. आणि जे नवनाथ पोथी पारायण मी करते त्याची माहिती यांना बऱ्यापैकी सगळी आहे. त्यांनी हे पारायण पहिले केलेलं आहे आणि जे महाराज येणार आहे तेही यांच्या ओळखीचे आहेत. म्हणून मग आईचं चाललेलं होतं की तू लवकर ये, तुला सगळी माहितीही आहे. तर म्हणून मग ते खीर वगैरे करायचं हे आईने त्यांच्यासाठी ठेवलेलं होतं. उ ते वडे तेही ह्या वहिनीच करणार आहेत. तर मग असं आहे. आणि त्यांचा आज बड्डे पण आहे, पण बड्डे आज काय त्यांचा सगळा कामातच जाणार आहे. तर मग बघू संध्याकाळी जर आमचं लवकर आवरलं तर आम्ही जाणार आहे पार्टी करायला, नाहीतर मग आम्ही उद्या पार्टी करायला जाणार आहे. म्हणजे माझा आणि त्यांचा, आमच्या दोघींचाही बड्डे आम्ही सोबत सेलिब्रेट करणार आहे. आता स्वयंपाक तर तिकडे सुरूच आहे, पण पूजेचं जे काही सामान बाकी होतं, खालीच होतं, ते मी आणि संगीता वहिनी आता वरती घेऊन चाललेलो आहे, जे जे काही राहिलेलं आहे ते. कारण महाराज हे त्यांनी अकरा वाजेचा टाईम दिलेला आहे, मग ते अकरा वाजता येणार आहे म्हणून. मग आता इथे होम करणार आहे. होमची सगळी तयारी झालेली आहे आणि आम्ही दोघी तिकडे पूजेचं बघतोय तोपर्यंत आईचं जे काय स्वयंपाकाचं बाकी, म्हणजे बाकी तर तसं बरंच काही आहे, पण जे जे तिला करून ठेवता येईल तर ते ती करते. मग बाकी चपाती भजे हे आम्ही गरम गरमच करणार आहे. तर ऑलमोस्ट पूजेची सगळी तयारी झालेली आहे, नैवेद्यही इथे भरणं सुरू आहे आणि आम्ही आता वाट बघत आहे ते महाराजांची. तर आता महाराज हे आलेले आहेत.
करू व्हिडिओ.
हे जे महाराज आहेत ते सहसा कुठे जात नाही, कुणाच्या घरी जात नाही, पण संगीता वहिनी आणि त्यांच्या इकडेच हे राहतात. हे पहिल्यापासूनचे यांच्या ओळखीचे आहे म्हणून ते इथे घरी आलेले आहेत. आणि आमचे जे फॅमिली ब्राह्मण पण एक आहेत, तर ते त्यांच्याशी पण थोडंसं मिसकम्युनिकेशन झाल्यामुळे मग ह्याच महाराजांना होमसाठी यायला लागलेलं आहे.
काय झालं का गौरी आणखी?
जेव्हा हे पारायण करतात नवनाथ पारायण, तर तेव्हा सगळेच लोक म्हणजे सगळे ब्राह्मण वगैरे नाही सांगत होम करायचं, कुणी सांगतं किंवा कोणाची काय वेगळी प्रोसेस असते, पण यांनी सांगितलं होतं. आणि वरती घर बांधलं तर आम्ही वास्तुशांती केलेले नाही, तर म्हणून मग आता आम्ही ह्या होम करत आहे. तर त्यांनी हे सगळं जे काय होमचं सामान आहे, जे काय लागतं ते व्यवस्थित सांगितलेलं होतं. हे आणा ते आणा, किती झाडांच्या काड्या आणा वगैरे काय काय ते सांगितलेलं होतं.
ओम भुव स्वाहा, ओम भुव स्वाहा, ओम भुव स्वाहा, ओम भुव स्वाहा. थोडं आरतीचं ताट भरवा, आरती करावं लागेल ना.
आता होम हा व्यवस्थित झालेला आहे, सगळी पूजा व्यवस्थित पार पडलेली आहे. आणि म्हणजे यांचं असं नाही आहे की एवढे एवढे पैसे घेतात वगैरे, असं काही नाही आहे. आपण जे काय दक्षिणा देऊ ते ती घेतात. आणि आता ही पूजा होम सगळं व्यवस्थित झाल्यानंतर नैवेद्य दाखवून मग आता सगळ्या मुलांना जेवायला बोलवायचं आहे. तर हे सगळं पूजा ते होऊपर्यंत वाजलेलं आहे एक, म्हणजे पूजेला जवळजवळ एक ते दीड तास हा लागलेला आहे. पण म्हणजे चांगलं वाटतंय, सगळी पूजा ही एकदम व्यवस्थित झालेली आहे. तर पप्पाने मग जे नऊ मुलं जेवू घालायचे आहेत सकाळी बऱ्याच.
त्यांना वाटलं बसलेतच काय ते असं.
नाही, मग नंतर पप्पा आलते ना बोलवायला.
कुठं म्हणलं गेले विचार ना मला.
नाही म्हणले नाही तसं, पोरं जेवायला ते असं बसले.
असं नाही म्हणले.
मी कशा धुतले असते? मी म्हणलं आता बसूस तर इकडे करूस तर आपले कपडे
मला संबंध होता पण तो
तू सकाळी धुवून टाकायला पाहिजे होतं. तुझे कपडे नाही, फक्त मम्मीची साडी पिळून टाकायची, उद्या धुई म्हणायची स्वच्छ.
माझी साडी मी तशीच ठेवलेली आहे. मी धुत नाही अशी काही करायला.
मला तर ते पुसायचे होते, लगेच काम सुरू केले.
पूजेच्या अगोदरच धुवून धुवून टाकत असते.
मी सकाळी धुते मग धुणं, पण मग आता कुठं टाइमच नाही भेटला. एकाला एक
मी तरी कशाला ते स्वतः महाराजच म्हणले, मला काय करायचं.
काय तुम्ही असं केलं तर काय करा समोरच्या?
महाराज म्हणते तुमच्याकडे दोष आहे सगळा, तुम्हीच त्यांना तसं करता.
तर इथे ते छोटे मुलं जेवायला आले आहे आणि आईची कपडे धुवायची गडबड सुरू होती. मग इथे म्हणून ती आमचे थोडेसे भांडणं झाले होते. ती ती मला बोलत होती की तू मला सांगायचं ना, मी तुझ्या समोरून कपडे घेऊन गेले, मग तू मला का नाही बोलली की मुलं जेवणार आहे, त्यांना वाढायचं आहे. म्हणून हे थोडंफार आमचं असंच सुरू होतं. मग नंतर जसे जसे पप्पांना पप्पाला मुलं शो म्हणजे सापडत होते जेवण्यासाठी, ते ते त्या मुलांना ते घेऊन येत होते. एकदाच तर सगळे नऊ जणं हे जेवले नाही, कारण मग कुणा सॅटरडे आहे, कुणाची स्कूलचं टायमिंग वेगळं, कुणाचं वेगळं, म्हणून ज्यांना जसं जसं टाईम भेटत होता तसं तसं ते मुलं जेवायला येत होते. मग जेवण
आणि ते कोण देणार आहे, पप्पा का?
बरेच मोठा आहे आणि शाळेत नेला आणली नाही आता.
हा, मग त्यांना
या, राम राम. तिकडं पहा तिकडं हा.
आता हे मुलांचं जेवण करून झाल्यानंतर त्यांना हे देत आहे रुमाल आणि टोपी वगैरे. तर आम्हाला यांना द्यायचे होते ऑरेंज कलरचे रुमाल, पण काल आम्ही पूर्ण अंबड फिरलो, ऑरेंज कलरचे रुमाल आम्हाला कुठेच भेटले नाही. मग शेवटी आम्हाला हे व्हाईट कलरचेच रुमाल रुमाल हे आणायला लागलेले आहेत. आत्ता वाजलेले आहेत दोन आणि आत्ताशी हे सहा मुलं जेवून झालेले आहेत. बाकी बाकीचे मुलंही बाकी आहेत आणि आम्ही सगळे आत्याच्या घरचे तेही सगळे आणखी जेवायचे बाकी आहेत. आम्हाला तर आज किती वाजणार आहे जेवायला काय माहिती. मग आता हे नंतर तीन साडेतीन वाजता ह्या दीपा वहिनी, ह्या दुसऱ्या वहिनी आलेल्या आहेत आणि मग बाकी त्यांच्या घरचेही सगळे जेवून गेलेले आहेत, काका ते दुसरे भैया वगैरे. आणि मग आता आम्ही बसलेलो आहे जेवायला. ऑलमोस्ट साडेचार पाच हे आम्हाला आता जेवायला झालेले आहेत. तर म्हणजे आता आम्ही दुपारचं आणि संध्याकाळचं हे दोन्ही टाईमचं जेवण एकदाच करणार आहे. आणि म्हणजे आता आजची जी पार्टी आहे, वहिनीचा बड्डे आहे, ती म्हणजे आता कॅन्सलच झालेली आहे. तर मग बघू आता आम्ही उद्या जाऊ पार्टी करायला.
तर आता खूप भूक लागलेली आहे. मग आता मी पहिले करणार आहे जेवण, मग बाकी जे राहिलेले आहेत ते सगळी कामं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. काही कमेंट असतील तर नक्की करा. असाच मी नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर त्याच्यासाठी तुमचे खूप सारे मनापासून धन्यवाद आणि असंच खुश रहा, मस्त रहा. राधे राधे.